बघा पुन्हा एकदा तीच दहशत आणि तोच दरारा घेऊन आज झालेला प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीचे मानकरी आर्यन शरद डोंगरे यांचा ओव्हरटेकचा बादशाह वांटेड आणि त्याच्या जोडीला धावतोय बघा अरुण भाऊ मसलेकर यांचा विराट आहे. विरुद्ध गाडी बघा अर्जुन राठोड यांचा शिवा आणि मच्छिंद्र राठोड यांचा नायक आहे. विजयी गाडी बघा जलने वाले राख और चाहने वाले लाख अशी बघा वांटेड आणि विराटची गाडी. गाडीचा ड्रायव्हर बघा ट्रिपल महाराष्ट्र केसरी विठ्ठल भाऊ तोंडोलीकर आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे नियोजनाचा बादशाह चंदन चव्हाण आडोल, पप्पू मावळाना, शिलवंत हातोडे, भीमा बालेराव, बॉस ग्रुप आडोल व फंटे ग्रुप बदनापूरकर. या गाडीवर लक्ष द्यायचं बघा. केला तो नाद आणि झाली ती दहशत. गाडी चालकाच्या आणि मालकाच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे पत्थर को घिस कर कभी मैदान नहीं हुआ और आर्यन शरद डोंगरे के ओवरटेकिंग वांटेड को हराया ऐसा कोई पैदा नहीं हुआ. किंग मेकर वांटेड. अरे खुन्नस नको देऊ मला, लायकी नाही तुझी. आमचा नाद भले भले करत नाही, मग तू कोण? लक्षात ठेव, ताणून मारेन ताणून. आर्यन शरद डोंगरे यांचा ओव्हरटेकचा बादशाह वांटेड, किंग मेकर वांटेड.
सबसे बड़ी ताकत, ताकत से बड़े हम. अब पंगा लिया है तो देख लो किसमें कितना है दम. पता चला किसका असली है और किसका नकली है.
ये देख, असली असली.
आता आपली बारी.